हा बस. हा, प्रत्येकीला दोन दोन हजार रुपये टाकून द्या.
मग जावं यायचं बंद होते.
खरं बायकोने एकटीनेच वरनं खाली काढायचा असतो.
तिला वजन उचलत नाही ना.
मग काय आम्हाला काय माहित, तुम्ही सांगायला पाहिजे.
तिला वजन उचलत नाही ना.
म्हाताऱ्या बायका तिकडे तुम्ही.
अहो, ते पाच.
डोकं डोकं टेको टेको डोकं.
काढ काढ. हा.
फळे घेऊन आले.
आता द्या.
एवढेच असतील ना.
काहीतरी द्यायचं असतं.
अरे मी कुली झालो आता.
ए, उठ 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 उठ.
या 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 या, कसं वाटतंय पहिला ओवसा?
ए, लई जड आहे, चला ठेव. हे ठेवा इथंच, चला.
सो गाईज, आता आम्ही अं, सुपांना काय करतोय, हळदी कुंकू लावतोय. दे ग एक एक. किती आहेत सुपई? हा
दहा
बोल ना, लाजतेस काय?
दहा कशी बारा आहेत आमच्या धरून.
चार पाच सहा, हे किती? बारा झाली सुप. बारा कोणा कशाला?
आमच्या दोघींची दोन, आम्हाला दोघींना दोन.
हा अच्छा, ही एवढी सगळी काय काकडीचीच पानं आहे?
ए ती एक एक त्यातली उचलून ठेव आणि नंतर ह्यातली उचलून ठेव, अशी कर.
हा
एकदमच नको दोन दोन करू.
पानं कुठली आहेत ती तर सांग.
ती करंदीची पाने आहेत आणि काकडीची पाने आहेत.
हा दोन झाली.
पत्री हा दोन असतील.
काढतो हा, त्याला गरम होते वाटतं.
हम्म
आणि काय आज भाजी स्पेशल काय आहे?
मटर पनीर, काकडीचे वडे आणि वाळाची बिरडा.
आणि काकडीचे वडे, ते काय गोड असतात का? वालाचं बिरडा.
हा वाळाची भाजी.
तीन तीन काढू का?
हे काय करताय?
ते सुपाला लावायला येतात दोन दोन.
ह्याला काय बोलतात का?
आटी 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 चला
हाती. आटी आटी.
पण एवढे तुम्ही काय काढताय सगळे?
दोन दोन काढायला लागतील ना बोलते.
कशाला?
सुपाला लावायला.
सगळ्या सुपान लावायचं आहे ना.
हं हं.
आणि पहिली पाने लावा. एक माझं लूट झाला.
तर आम्हाला काय जमत नाही सुप बांधायला. आता आमचे पप्पा बसलेत. ए पिलू, काय करतोयस तू? चहा बिस्किट खातोय? हा मला दे. नाही दे ना, दे. खाऊ खाऊ मी. ही कसली?
करंदी करंदी काय करंदी?
पाच का?
हा पाच.
हा, आणि अजून हे काय दोन छोटे, तीन तीन, दोन मोठे, तीन छोटे.
अरे आता ती झाडावर पानं असतात तशी असतात ती, छोटी मोठीच असणार.
ही दोन झाली पानं.
मग दोनच पानं.
आणि मग एवढी पानं कशाला आहेत ती?
एवढ्या सुपाना.
सगळी दोनच पानं लावायची आहेत का?
हा, सगळ्या सुपान लावायला.
कुठे बारीक पेढे नाही पण ते
त्या सुपाना आणि लाव.
काय पेढे हे काय हेच आहेत सगळे आम्ही भरून ठेवलेत.
पेढे कुठे आहे? ते पण मिक्स केले.
हा.
हा मग अच्छा ठीक आहे, मला वाटलं वेगळे आहेत की.
कशाला पाहिजे ते? आपली सगळी बारा सुपं घेतलीत ना?
गाईज फायनली माझं आगमन झालेलं आहे इकडे सासरवाडीत आणि मॅडम इकडे रेडी झालेले आहेत आणि निघाले आता वौशाला गौरीच्या तिकडे.
ह्या डोक्यावर घ्यायचे आहेत.
<laughs> नाही डोक्यावर. हो इथे की इथे.
हा येईल ना चढता हे काय?
हा काका डायरेक्ट शॉर्टकट.
हो, जावयानी आणायची असतात, तुम्ही कशाला घेतली?
आम्ही आणली तुम्ही
एक जावई आणतोय बघा, एक जावई आणतोय.
हा हा, मग ते कसं परफेक्ट.
होते डायरेक्ट हो.
चला घ्या.
माझ्याकडे दोन आहेत.
ए, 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 ए.
तुमची दोघींची आहेत ना ही ओपन वाली?
हा हा हा.
त्यांची पण ओपन अर्ध्या पिशव्या नाही, अर्ध्या पिशव्या नाही. आपल्याकडच्या आहेत, त्यांच्याकडे नाही. ते कुठे तरी नंतर तू आपण घेताना घेऊ. हो
काय ग, आली आली थांब.
हा, ते आपण
तोरण बरोबर बंद करा.
हार घाल आणि मग आरती कर. अलगद घाल, नाही तर ती वेळी पडेल. खाली नारळ वगैरे.
निरंजन हे पण पेटवा.
निरंजन द्या.
दुसरा आहे, दुसरा आहे तिथं. तो घ्या, तो घ्या, समोरचा घ्या.
काय यश होईल.
तांदूळ नको देऊ.
हा दे ना दुधाचा आणि मग पाणी.
ते आहे का? पान आणलं काय तिथं?
थांब.
पान आणलं काय घरी?
दोन हात घे.
पान तो पान घे, पान.
असं पानावर असं उघडे घ्यायचं.
ए ए,
त्यांना उलट लोक टायमात होत
हो, गुड्डी आल्यावर होतील आरामात ना, गुड्डी म्हणजे उगाच किचट नको.
लागेल ना त्याला
हो, लागेल आरत्या करायला लागेल. थोडासा होता ते.
त्यांना बोलवा.
ब्लॉग मध्ये येणार.
कोणाला?
थांबा मामा,
सिनेमॅटिक.
हे बालीचे मिस्टर आले काय जावई?
तुला इथे ठेवतो आता, या पाठावर मला सूप ठेव. हा, बरोबर आहे.
मागे घेता थांबा, हे बाजूला काढ.
गरम पण होते सगळं.
ते ठेवते खाली ना, म्हणजे खाली साड.
आता काय करायचं?
आता
आता त्यांना आता देतेस का त्यांच्या
नाही, इथंच इथंच सूप द्यायचा.
इथंच द्यायचं ना, तो त्यांच्या गौरीला
त्यांच्या गौरीला बसून तिथं दिला तरी चालेल.
आता ही गवर आहे ना इथं.
हा चालेल, नाही तर आहेत सुप वाढवतील ते.
आहेत ना सुपारी काय?
मग त्यातलं एक सूप घे, याला पाच सुप.
हा, आहे. ही का पाच सुपारी?
हा, त्यातलं घे ना, दहा आहेत ना. हा.
इकडे
त्यातलं ही पाच वेगळी आहे.
हे आता गौरीला एक ठेवलं, मग चार झाली ना.
एक काढून घ्यायचं.
आल्या.
ओवाळली का पण तू?
हो, ती ओवाळली.
तर तिला तुझं जाई तुम्ही धरा.
आपले तिथे हे करायचं, सुपात व्हायला.
बसायला.
पाटण पाटण ते सुप बाजूला करायला लागतील ना, का इथंच बसून?
हा, इथे इथे बस.
हा, बस. प्रत्येकीला दोन दोन हजार रुपये टाकून द्या.
मग जावं यायचं बंद होते.
खरं बायकोने एकटीनेच उभा- वारणा खाली काढायचा असतो.
मग काय आम्हाला काय माहित, तुम्ही सांगायला पाहिजे. म्हाताऱ्या बायका तिकडे तुम्ही. एका सुपाचे हजार रुपये, पाच सुपाचे पाच हजार देऊन टाकू.
नारळ हात मग. आता नारळ जरा वर ठेवा.
डोकं डोकं टेको.
कड कड. हा.
राहू दे, राहू दे, ते हाय.
आता द्या काहीतरी द्यायचं असतं.
तू त्यांच्याकडे आता
चालतील ना?
अरे या, वा वा वा.
अरे वा,
आधी सूप घ्या.
हे तर प्रपोजल झाला. मस्त.
आता पाया कोण पडणार
परत
जा परत.
मग?
परत.
बाजूला ठेवू का?
हा.
हा, ठेवा बाजूला.
छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
आता हे द्या.
घे.
आवडली काय बघा आधी. तीच आहे काय?
प्रेमान दिलेली बायकोला सर्व आवडतो.
इकडे दाखव, इकडे दाखव.
ए बाबू
नाही नाही राहत.
बस तेवढंच चालतं ब्लॉग मध्ये.
कपडे
अरे मी कुली झालो आता.
हा? ए, उठ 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 पुढे. हा.
बांगड्या पण
ते वाण देऊ ना ग.
हो, देवाचा हात जोडून पाया पड आणि वाटते.
नाही तर काय.
ठेव एक वाण काढून.
ती पॅकिंगची ठेवायची नाही.
ठेव वरती.
इथे ठेवू.
हा ठेव.
हम्म.
लाईट लावा ना, असे अंधारात ना काय काय.
मग काय? थांब, पाय गं.
तेव्हा तिथं बसले मग त्यांच्याकडे जायला तरी नको.
काय?
कृष्णा भाऊ बसले. हो, ते त्यांना तेच बोलली, तुम्ही सर्वांनी आता मोठ्या मोठ्याने घ्या, हे करून घ्या.
त्यांना पण दे.
एवढी घाई.
या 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 या, कसं वाटतंय पहिला ओवसा?
ए लई जड आहे, चला ठेव. हे ठेवा इथंच, चला.
मस्त. अजून पाच हवी होती, तीनच आहे ती.
अजून पंचवीस नाही भेटली तरी बरं झालं.
बरं, बाय करा.
पाय कशाला राहू दे, पाय.
जाऊ तिकडे का दादा वहिनी?
हो, ती नाही, ती फोटो बिटो काढतायत ना.
हो, तेच म्हणूनच बोलली.
त्यांचा फोटोशूट चालू आहे वर.
तू जाणार म्हणून मग मी आले निघून. पहिला वर्ष असला की लय घाई होते.
हो, लय गडबड ना, दोन्ही तीन साईडला जायला लागतो.
हा, मग आता त्या गौरीला बसायला.
मामा विमा त्या गौरीला व्यवसायाला.
आणि ही तुला साडी घे.
कशाला?
तू मागे आलीस, माझ्याजवळ साडी नव्हती.
मग काय झालं? राहू दे ती
नाही नाही, मी तुझ्यासाठी आणली तिकडून. माळव काय होतो, आम्ही तिकडे राहतो ना, मग इथं काहीच नसतो.
हो, ते तर गडबड होतेच ना.
एक होती तिथे पुण्यावाली आली सून, तिची भरली आणि हिची मला आठवण नाही राहिली.
लग्न झालं का वाटलंच नाही.
हा, लग्न झालं असं वाटलंच नाही मॅक्सी फिरत होती का काय ड्रेसवर.
सो गाईस, इकडे मॅडमच्या माहेरात सगळ्यांना आता वाण देऊन झालेत आणि मॅडम फुलाच प्रॉफिटमध्ये आहेत. मॅडमचं स- इकडे येऊ दे ना सगळे, मी ठेवतो ना जपून सगळे पैसे.
काय नाही, लॉसमध्ये काय नको नको, ते आहेत ते द्या मला.
अरे संध्याकाळी तुम्हाला देतो सगळे मोजून.
नाही, ते उरलेले ते पाकिटमध्ये आहेत ते द्या, नाही ते विसराल.
काय लाडवी लाडू लडू आहे तो लडू.
पकड. त्यांना दे आणि त्यातला एक पान काढून माझ्या हातात दे. हा काय, मग सगळं झाल्यावरती सांगितलंय मी, सगळ्यांना असंच दिलंय.
मध्ये यायला पाहिजे.
नाही, हे करायचं त्याला मोसायचं ते असतो ना तो तसा बनवायचा. सगळं सगळं असं नाही.
पैसे खर्च आहे.
पुढे घे.
घेऊनच ठेव तिथे.
हम्म.
पैसे
दे आई.
बंडल आहे काकी बघ.
सूप दे आता. सूप. राहू दे, राहू दे असं सूप.
पाया पडू दे ना मला.
फोटो काढते. बाबा पैसे काढतात म्हणून.
दोनशे नोट ठेवतो आणि शंभराची काढतो. दे. चल. असू दे.
आई या.
हात लाव.
तिथं बसा तुम्ही. हा,
मग दोघांना नापून
पण एवढं लांब का मग, जवळ या.
मग असं आहे ना,
मामी या.
मुका घे.
कुठे काकू ये. गाईज, अशा प्रकारे आमचा पहिला ओवसा झाला. ॲक्च्युली व्लॉग एंड नाही करता आला कारण की च- आपल्या मोबाईलची बॅटरी उतरली, चार्जिंग संपली. सो मला त्या दिवशी व्लॉग एंड नाही करता आला. सो आमच्या इकडची ओवसाची पद्धत अशी होती जी तुम्ही आतापर्यंत बघितला. तुमच्याकडे कशी होती ती पण कमेंट करून सांगा, किंवा कशी असते, काय वेगळं होतं ते पण सांगा. सो चलो आता भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, take care, bye.